Smart Ahmednagar News.
गुंडांच्या दहशतीने जगणे मुश्किल, पोलीस अधीक्षकांकडे कारवाईची मागणी. अहमदनगर शहरातील रामवाडी झोपडपट्टीत घुसून दहशत पसरवणाऱ्या गुंडासह त्याच्या टोळीवर झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायदा व ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी दलित महासंघाचे सुनील उमाप, सागर साठे, प्रकाश वाघमारे, विकास उडानशिवे, पप्पू पाटील, सतीश साळवे, सुरेश वैरागर, रवी साठे, विशाल उल्हारे, भास्कर जाधव, संजय परदेशी, बंटी साबळे, राकेश राजपूत, गणेश ससाने, पप्पू पाथरे, सोमनाथ अडागळे, राहुल मंडलिक, अमोल लोखंडे, विशाल कांबळे, कांता खुडे, मोना गाडे, अलका साबळे, मंगल चांदणे, अनिता चांदणे, अंजली शेलार, वैशाली साबळे आदींसह नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.